नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला तर पाहिलेलाच आहे, अगदी बरोबर आहे. आज आपण गुळामध्ये फक्त एक चमचा तूप घालून ना अगदी दोन महिने टिकणारी रेसिपी करणार आहोत. ती पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला लागणार आहे गूळ. तर इथं साधाच गूळ घेतला आहे. गूळ बघा तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता, पण खिसण्याच्या ऐवजी ना मला तर ही पद्धत सोपी वाटते, जी की चाकूनी कापणे. बघा चाकूनी सहज कापता येतं आणि पातळ पातळ म्हणजे कुठेही गुळाचे तुकडे वगैरे राहत नाही, मस्त एकसारखा गुळ इथं आपला चिरला जातो. आणि खिसणीने खिसायचं म्हटलं ना तर खिसणीलाच भरपूर आपला गुळ चिटकला जातो. मग त्याच्याऐवजी ही पद्धत चांगली आहे, तुम्ही चाकूने किंवा विळतीने असा गुळ चिरून घेऊ शकता. आता चला गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून जाडबुडाची कढई ठेवू. त्याच्यामध्ये अर्धा कप इतके शेंगदाणे घातलेले आहे. आपल्याला सगळं साहित्य ना मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली रेसिपी अजिबातच चुकणार नाही. आता बघा शेंगदाणे ना मध्यम गॅसवरती छान हलके डाग पडूसपर्यंत इथं भाजून घेतले. भाजलेले शेंगदाणे आपण खाली एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ घ्यायचे. तर इथं बघा दीड कप इतके तीळ घेतलेत आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर तीनशे ग्रॅम इतके तीळ घेतलेत. तीळ बघा अनपॉलिश घेतलेत, म्हणजे जे पॉलिश केलेले असतात ना ते सफेद सफेद तीळ असतात आणि हे गावठी तीळ घेतलेत म्हणजे जरा काळसर असतात, पॉलिश केलेले नसतात. ह्याला चव जास्त असते ह्या तिळाला, म्हणून हेच तीळ घ्यायचे. आता मध्यम आचेवरती ना तीळ छान असे खरपूस भाजून घेतलेत. बघा एक चार ते पाच मिनटं मध्यम आचेवरती हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तडतड करून तिळाचा आवाज येतो तेव्हा तीळ आपले भाजले गेलेत असं समजायचं. आता भाजलेले तीळसुद्धा ना आपण खाली एका ताटामध्ये काढणार आहोत. आता ताटामध्ये थोडंसं असं पसरूयात म्हणजे हे तीळ आपले थंड होतील. आता हे तीळ जर आपण बाजूला ठेवूयात आणि अगोदर बघा शेंगदाणे जे भाजून ठेवले होते ना त्याच्यावरचे सालं काढून घ्यायचे. नाही काढून घेतला तरीसुद्धा चालेल, पण आता इथे मी थोडेसे काढून घेत आहे. शेंगदाण्याच्या वरची जी साल आहेत ना ती हाताने तुम्ही अशा प्रकारे जर चोळलात ना तरीसुद्धा निघली जातात, किंवा एखादा कपडा घ्यायचा कॉटनचा, त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून असे चोळून घ्यायचे. बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मग ह्याच्यावरची जी साल आहेत ना ती सगळी निघली जातात, बघू शकता इथे. आणि एखाद्या एखाद्या शेंगदाण्याला जर साल दिसत असेल तर ते असं चोळून घ्यायचं, निघलं जातं. आता हे सालं काढलेले शेंगदाणे ना ताटामध्ये घेऊन पाक काढलेत तर मस्त ह्याच्यावरची जी साल आहेत ती निघली गेलेत. एका एका शेंगदाण्याच्या वरचे साल आहेत पण काहीच हरकत नाही. आता हे शेंगदाणे बघा आपल्याला हलकेसे कुटून घ्यायचे आहेत, फक्त एक अर्धा मिनिटासाठीच कुटायचे आहेत, फक्त मोठे मोठेच आपल्याला शेंगदाणे ठेवायचे आहेत. बघा इथे मी दाखवते, अजिबात इथं शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घ्यायचं नाही, असे मोठेच आपल्याला शेंगदाणे करून घ्यायचे. चला आता आपण गॅसकडे वळूयात. आता गॅस चालू करून तीच कढई पुन्हा ठेवली. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आपण तीळ किती घेतले होते, दीड कप, तर आपल्याला गूळसुद्धा तितकाच घ्यायचा आहे, दीड कप. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचा तूप, फक्त एक चमचा तूप घालायचा आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण तूप घातल्यामध्ये आपल्या होणारा पदार्थ हा जरा चवदार होतो, त्याच्यामुळे एक चमचा इतकंच तूप घालायचं आहे. दोन चमचे इतकं पाणी घालायचं आहे. आता हे आपण मिसळून घेणार आहोत. तुम्हाला इथं थोडक्यात समजच असेल आपण काय करतोय. तर आता संक्रांत जवळ येते का नाही, मग संक्रांतीविषयीच आज आपण तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाची मऊसूत वडी हे दोन रेसिपी आज पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
आता इथं जो मी गूळ वापरला तो चिकीचा गूळ वापरलेला नाही, आपण साधावाला जो गूळ वापरतो ना पुरणपोळी वगैरेसाठी तोच इथं गूळ वापरलेला आहे. आता इथं गुळाचा पाक बरोबर येणं खूप महत्त्वाचं आहे, तरच आपले लाडू हे छान होतात. आता बघा गूळ वितळायला आहे, छान इथं फेसाळायला दिसत असेल तुम्हाला, पण पाक आपला तयार झाला का नाही लाडूचा ओळखण्यासाठी तुम्हाला ट्रिक सांगते. एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि बघू शकता इथं अशी गोळी होते का बघायची. गोळी होते पण ना ती जेलीसारखी मऊसूत होते गोळी, त्याच्यामुळे आपल्याला आणखीन एक दीड मिनटं इतका पाक शिजवून घ्यायचा आहे. पण हा पाक तयार करत असताना गॅस कुठेही वाढवायचा नाही. जेव्हा आपण कढईमध्ये गूळ घालतो ना तेव्हापासून शेवटपर्यंत गॅस मात्र आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बघा नंतर एक दीड मिनिटानंतर छान असा पाक शिजवून घेतला आणि पुन्हा वाटीमध्ये ना पाक घालून चेक केला. याची छान अशी गोळी होते आणि आवाज ऐका, एकदम कटकन आवाज आला का नाही. आता इथं आपला पाक तयार झालाय असं समजायचं. इथं मात्र आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. आपण जे शेंगदाणे कुटून घेतले ते घालायचे आहेत, भाजलेले तीळ घालून घ्यायचे आहेत, अर्धा चमच इतकी वेलची पूड घालायची आहे आणि छान असं आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला आता फटाफट प्रोसेस करायची आहे बरं का, फटाफट आपण आता हे मिसळून घेणार आहोत. पाक आला की लगेच गॅस मात्र बंद करून घ्यायचा आहे. तिळाचे लाडू हे सगळ्यांना आवडतात पण करायला मात्र जमत नाहीत. तर आज तुम्हाला असे ट्रिक सांगणार आहे जे की तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत सहज असे लाडू वळू शकता. आता इथं बघा आपलं मिसळून छान झालं. तर इथं खाली बघा एक मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये गरम पाणी घातले. बघू शकता इथं तुम्हाला पाण्यामधून वाफ निघताना दिसत असेल, हे पाणी गरम आहे. त्याच्यावरती आपल्याला ही कढई नेऊन ठेवायची आहे. असं कुठलंही भांडं घ्यायचं ज्याच्यावरती आपली कढई बसेल. खाली पाणी गरम का ठेवायचं तर आपली कढई थंड होणार नाही आणि जे आपलं मिश्रण आहे ते सुद्धा थंड होणार नाही, कोमट असं होईल. मग आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत लाडू वळता येते. आता बघा एका लाडूचं मिश्रण घेतलं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवलं आणि लाडू वळून घेतला. तर बघा सहज असा गोल गरगरीत लाडू वळता येतो. लाडू वळण्याच्या अगोदर ना हाताला तूप लावून घ्यायचं, म्हणजे सहज असा लाडू हा वळला जातो. बघू शकता आता ह्या पद्धतीने बाकीचे सगळे लाडू करून घेणार आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवलं ना तर आपलं मिश्रण हे थंड होत नाही, मग आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत लाडू करता येतात. अगदी तुम्ही एक किलो दोन किलोचे सहज एकटी लाडू करू शकता. आता इथं सगळे लाडू करून झाले. बघा तुम्हाला एक मोडून दाखवते, अगदी छान असे इथं चवदार आपले हे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला इथं आणखीन एक लाडू फोडून दाखवते. बघू शकता अगदी आजी आजोबा सुद्धा हे लाडू खातील इतके छान झालेले आहेत. काही जणांचे लाडू बघा अगदी दाताने फुटत नाहीत, इतके कडक होतात. ह्याचं कारण पाक जर पुढे गेला तर लाडू हे कडक होतात, त्यामुळे पाक हा व्यवस्थित येणं खूप महत्त्वाचं आहे, तरच तुमचे लाडूसुद्धा असे छान एकसारखे होतील. आता इथं लाडू जरा मी मोठेच वळलेत, तुम्हाला जर बाहेर देण्यासाठी हवे असतील तर तुम्ही जरा छोटे लाडू वळलात तरी सुद्धा. तुम्ही सुद्धा ह्या संक्रांतीला ना ही पद्धत वापरून नक्की लाडू करून बघा. फक्त सांगितलेलं प्रमाण बरोबर घ्या, म्हणजे तुमचे सुद्धा लाडू अजिबात चुकणार नाहीत. आता आपण तिळाचे लाडू पाहिलेत, आता मऊसूत तिळाची वडी कशी करायची ते पाहूयात. तर गॅस चालू करून इथं पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये अर्धा कप इतके शेंगदाणे घातलेत.
आपल्याला शेंगदाणे चांगले डाग पडूसपर्यंत ना भाजून घ्यायचे आहेत. भाजत असताना गॅस मध्यम ठेवायचा. फास्ट गॅस ठेवला तर शेंगदाणे लगेच भाजले जातील, आतून कच्चे राहतील, मग तितक्या से हवे तेवढा आपला पदार्थ म्हणजेच की तिळाची वडी ही चवदार लागणार नाही. त्याच्यामुळे शेंगदाणे छान असे डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचे. बघा मध्यम गॅसवरती शेंगदाणे भाजून घेतलेले, डाग पडलेले आहेत त्याला. आता हे भाजलेले शेंगदाणे आपण खाली ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक कप इतके तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ बघा इथं गावठीच वापरलेत, म्हणजे ना ही वडी किंवा आपण लाडू केले ना ते चवदार बनतात. तुम्हाला कुठल्याही किराणामध्ये सहजपणे मिळून जातील. पॉलिश केलेले तीळ न घेता असे अनपॉलिश केलेले तीळ घ्यायचे. आता बघा इथं आपले तीळसुद्धा छान तडतड उरूसपर्यंत भाजून झाले. आता त्याच पॅनमध्ये ना अर्धा कप इतकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा हलकं सोनेरी येऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त काळसर करायचं नाही. आता तुम्हाला हवं तर तुम्ही इथे ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घेऊ शकता बरं का, म्हणजे काजू बदाम ते थोडेसे इथं भाजून घेऊन पुन्हा मिक्सरला बारीक पावडर करून त्याचे घेऊ शकता. आता बघा आपलं खोबरंसुद्धा छान लालसर कलर येऊसपर्यंत हलकंसं भाजलं गेले. आता आपण ते सुद्धा ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता बघा इथं आपलं जेवढं भाजून घ्यायचं होतं तेवढं झालेलं आहे, म्हणजे खोबरं भाजून झालं, तीळ भाजून झालं आणि आपले शेंगदाणे भाजून झाले. तीळ बघा इथं थंडच व्हायला ताटामध्ये पसरून ठेवले होते, ते थंड झाले. तुम्हाला इथे हात लावून दाखवते. तीळ गरम असताना आपल्याला बिलकुलसुद्धा मिक्सरला लावायचे नाहीत, नाहीतर घामेजले जाऊन आपले ही ओलसर पावडर होईल, म्हणून थंड झाल्यानंतर तीळ मिक्सरला पावडर करून घ्यायचे. बघा इथं पूर्णपणे पावडर करायची नाही, रवाळ अशी आपल्याला तिळाची पावडर करून घ्यायची. आता तयार केलेली तिळाची पावडर ना एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजलेले शेंगदाणे होते ना त्याच्यावरचे सालं काढून घेतले. सालं कशी काढायचे ते तर तुम्हाला अगोदर दाखवलेलंच आहे. भाजलेले शेंगदाणे घालून घेतले, परत आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ना ते सुद्धा घालून घेतले. आता मिक्सरला त्याचीसुद्धा पावडर करून घेतली. पण पावडर करत असताना मिक्सर मात्र आपल्याला बंद चालू बंद चालू करत फिरवायचं आहे, तरच आपली ही छान पावडर होते, नाहीतर ह्याच्यातलं तेल सुटून ही पावडर ओलसर होण्याचे चान्सेस असतात. आता याच्यामध्ये अर्धा चमच इतकी वेलची पावडर घातली आणि छान असं हे मिसळून घेतलं. बघा छान असं सगळ्यांचा एकजीव झाला. तुम्हाला सांगितलेलंच आहे, हवं तर तुम्ही इथे ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा घालू शकता. आता आपल्याला अगोदर एक पूर्वतयारी करायची, ते म्हणजे बघा एका ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावून घेतला तरीसुद्धा चालेल. ही पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करायची आहे. आता चला गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे, फक्त अर्धा चमच इतकंच. तूप आपलं गरम झालं की याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. जेवढं आपण तीळ घेतलं होतं ना तेवढं गूळ घालायचं आहे. म्हणजे एक कप इतकं तीळ घेतलं होतं त्याच्यासाठी एक कप इतका गूळ वापरला. गूळ इथं चिक्कीचा वापरलेला नाही, साधाच वापरलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला गूळ हा वितळून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहता येतील, ह्याच्यात काही शंकाच नाही. आता बघा आपला गूळ इथं वितळलेला आहे आणि छान फेसाळला लागलेला आहे. इथं तुम्हाला पाक वगैरे चेक करायची काहीच ग गरज नाही. गूळ आपला फेसाळायला लागला काही एक मिनटं छान आपल्याला कळकळून हा असा उकळू द्यायचा आहे. आता गूळ छान उकळलेला आहे, मग आपल्याला ही तयार केलेली सगळी मिश्र पावडर घालून घ्यायची आहे.
तुम्हाला इथं गुळाचा पाक चेक करायची वगैरे काहीच गरज पडायला लागत नाही. आपण मऊसूत अशी तिळाची वडी करत आहोत ना, त्याच्यामुळे आपल्याला कडक इथं पाक करायचा नाही, नाहीतर आपली वडी ही कडक होईल. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारीकच ठेवायचा आहे, आपल्याला कुठेही वाढवायचा नाही. आता बघा ह्या मिश्रणाचा छान गोळा होईपर्यंत आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. छान यांचा गोळा झाला बघा, इथं एकसारखं मिक्स झालं तर इथं गॅस खाली बंद केलेला आहे. खरं सांगू का, सगळ्यात सोपी म्हणजे ही तिळाची मऊसूत वडी करायला अगदी सोपी आहे. तुम्हाला काहीच याच्यामध्ये बिघडण्यासारखं नाही आहे. आता बघा हे मिश्रण आपलं गोळा झालं. मग आपण ताटाला तर अगोदरच तूप लावून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकसारखं सेट करून घ्यायचं आहे. आता इथं स्पॅच्युलाच्या मदतीने मी करत आहे. तुम्ही घरातील एखादी वाटी पेला घ्या आणि त्याला पाठीमागच्या बाजूला ना तूप किंवा तेल लावून घ्या आणि त्यांनी ही वडी थापून घ्यायची. किंवा तुमच्याकडे एखादा चौकोनी डबा असेल ना, त्याच्यामध्ये ही वडी सेट करून घेऊ शकता. तर इथं मी ताटामध्ये चौकोनी आकार दिलेला आहे बघू शकता आणि एक लेवल छान अशी करून घेतली म्हणजे वड्या आपल्या छान एकसारख्या बनल्या जातील. आता वरून थोडंसं असं तीळ भुरभुरलंय म्हणजे दिसायला छान अशी आपली वडी दिसते आणि थोडेसे पिस्ताचे काप आहेत ते सुद्धा वरून टाकून घेतलेत. आता हे चिटकण्यासाठी पुन्हा स्पॅच्युलाच्या मदतीने असं दाबून घेतलं म्हणजे ते चिटकलं जाईल. आता हे मिश्रण आपलं खूप असं गरम आहे, त्याच्यामुळे एक पाचच मिनटं आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. पूर्णपणे आपल्याला हे थंड करायचं नाही, कोमट असतानाच आपण ह्याच्या वड्या काढून घेणार आहोत. आता बघा पाच मिनिटानंतर इथं मी बोट लावून दाखवत आहे, कोमटसर असं आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता इथं आपल्याला चाकून ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला ना मी खाचा करून घेतल्या म्हणजे एकसारख्या आपल्या वड्या पडल्या जातील. आता जरी तुम्हाला इथे कापताना कठीण दिसत असेल तर अजिबात आपल्या ह्या वड्या कठीण दिसत नाहीत. चाकूला धार नसल्यामुळे इथं तुम्हाला कठीण दिसत आहे. नंतर इथं धारदार उलथानाने मी क वड्या काढून घेतल्या तर बघू शकता सहजपणे ह्या वड्या निघल्या जातात. तर उभ्या लाईन्समध्ये आणि आडव्या लाईन्समध्ये इथं वड्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. आता इथं मी तुम्हाला दाखवते, बघू शकता किती मऊसूत आपली वडी झालेली आहे. खमंग खुसखुशीत छान चवदार ही वडी बनली जाते. आग करायला सुद्धा अगदी सोपी आहे आणि दहा मिनिटात ही वडी बर तयार होते बरं का. तुम्हाला कुठलीच पूर्वतयारी करायला लागत नाही किंवा याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी वडी करायला घेतलात ना तर एकशे एक टक्का परफेक्ट एकदम छान चवदार अगदी ओठाने खाता येईल इतकी मौसूत आपली वडी तयार होते. तर लवकरच संक्रांत येत आहे आणि संक्रांत म्हटलं तर घरी आपल्या तिळाचे पदार्थ बनले जातात, म्हणजे तिळगुळाचे लाडू, तीळपापडी, तिळाच्या वड्या किंवा तीळ शेंगदाण्याची आपली पोळी. असं तुमच्याकडे काय बनतं नक्की कमेंट करून सांगा. आता वडी तुम्ही वरून तर बघितला, आता तुम्हाला मोडून दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत अशी आपली ही वडी झाली, अगदी मौसूत.
म्हणजे ही कुठेही चिकट, चिवट किंवा कडक अशी होत नाही. संक्रांत म्हणलं की सगळ्यांच्या आयांची गडबड ते म्हणजे तिळाचे पदार्थ करण्याचे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसे वाटले हे संक्रांत स्पेशल दोन व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजच्या रेसिपी तुम्हाला आवडल्या असेल. चला मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.